सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अश्विनी, मी पुण्यात राहते. आज आम्ही पुण्याहून गुजरात ट्रिपला निघालेलो आहेत. साधारण पहाटे 5 वाजता आम्ही निघालो. पहाटे निघाल्यामुळे आम्हाला पुण्यामध्ये जास्त ट्रॅफिक नाही लागलं, त्यामुळे आम्ही पुण्यातून लवकरात लवकर बाहेर निघालो. साधारण 9च्या दरम्यान आम्ही नाशिकमध्ये होतो. नाशिकमध्येच नाश्त्यासाठी थांबलो. नाश्ता वगैरे केला. 1 तास गेलाच आमचा त्याच्यामध्ये. त्यानंतर पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली. दुपारी जेवणासाठी वगैरे थांबलो आम्ही. मी सोबतच जेवण बनवून घेतलं होतं, तेच आम्ही खाल्लं. पुन्हा आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. साधारण एक 7च्या दरम्यान आम्ही नेत्रंग म्हणून एक गाव आहे गुजरातमध्ये, तिथे थांबलो. दिवसभर प्रवास केल्यामुळे आम्ही खूप दमलो होतो, त्यामुळे तिथे नेत्रंगमध्ये एक साई गेस्ट हाऊस म्हणून एक हॉटेल होतं, तिथे आम्ही मुक्काम केला. रूमही खूप छान मिळाली आम्हाला. लगेच आम्ही झोपलो. सकाळी लवकर उठून साधारण 7 वाजता आम्ही तिथून निघालो. निघताना एक फोटो घेतला त्या हॉटेलचा, तो तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. सकाळी निघाल्यानंतर धुकं खूप होतं तिकडं, वातावरणही खूप छान होतं, त्यामुळे प्रवास करायलाही खूप उत्साह येत होता. साधारण तिथून आम्ही 70 किलोमीटर लांब होतो स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून, त्यामुळे प्रवास 1-1.5 तासाचा होता आणि रस्ताही खूप खराब होता. मध्ये आम्ही नाश्त्यासाठी वगैरे थांबलो. आम्ही या हॉटेलमध्ये नाश्ता केला. नाश्ता छान होता. आम्ही तेथे गुजराती स्पेशल मेथी ठेपला घेतला, छान होता, टेस्ट पण छान होती. चहा घेतला आम्ही. पोटभर नाश्ता करून आम्ही तिथून निघालो पुढच्या प्रवासासाठी. तिथूनही आम्हाला साधारण 1 तास लागला. बरंचसं अंतर होतं. साधारण आम्ही एका तासाभरात तिथे पोहोचलो. तिथे खूप ट्रॅफिक असल्यामुळे मी व्हिडिओ शूट करू नाही शकले. तिथे आम्ही गाडी पार्क केली. पार्किंगमध्ये पण खूप गर्दी असल्यामुळे व्हिडिओ काही शूट करू शकले नाही मी. आणि तिथून पार्किंगच्या इथून बस होत्या, त्या बसमध्ये बसल्यानंतर मी एक छोटासा व्हिडिओ घेतला. मग आम्ही तिथे वर पोहोचलो. पोहोचल्यानंतर तिथेही फार गर्दी होती. तिकीट काढण्यासाठी गर्दी खूप होती. सहल वगैरे खूप आल्या होत्या तिथे, त्याच्यामुळे खूप वेट करावा लागत होता. तिकीट वगैरे काढण्यासाठीही आम्हाला 1 तास लागला. खूप मोठं होतं ते, खूप होतं तिथे ॲक्टिव्हिटीज. त्यातील आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीचं एंट्री तिकीट घेतलं आणि जंगल सफारीचं तिकीट घेतलं. ते तिकीटचे रेट्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
छान आहे पण मस्त आहे ते, बघण्यासारखं खूप मस्त आहे ते. आणि तिथून मग आम्ही स्टॅच्यूसाठी निघालो. हे आहे एंट्री गेट. तर इथून सर्वांचं चेकिंग होतं. आपल्या जवळचं जे खाणं असतं ते तिथं अलाउड नाही आहे, त्यामुळे आम्हाला परत आमची सॅक ठेवून यावी लागली लॉकरला. मग तिथून पुढे आल्यानंतर हे असं छानसं एक फोटो काढण्यासाठी होतं. फायनली आम्ही स्टॅच्यू दिसला आम्हाला आणि तिथून मग आम्ही पुढे निघालो. तिथे स्टॅच्यूपाशी जाण्यासाठी गाड्यांचीही सोय होती, म्हणजे जे चालू शकत नाहीत त्यांच्यासाठी ती गाड्यांचीही सोय होती तिथे. आम्ही चालतच निघालो. खूप छान दिसत होता स्टॅच्यू एकदम. धुकं होतं, मस्त एकदम वातावरण होतं, मस्त होतं एकदम. नेचर ऑफ ब्युटी आपण जे म्हणतो ना ते हेच. खूप छान वाटत होतं एकदम तिथून. आणि शेजारीच नर्मदा नदी आहे, त्याच्यामुळे वातावरण अजून खूप भारी होतं. तिथे ना बसायला शेजारी असे बेंच होते, छान वाटत होतं तिथं. म्हणजे कोणाला निवांत बसायचं असेल तर बसूही शकत होते. मस्त फोटो वगैरे काढण्यासाठीही छान पॉईंट होते तिथे. सरदार वल्लभभाई पटेल यांचा भव्य दिव्य असा स्टॅच्यू, खूपच डोळे नुसते दिपत होते बघून. इतका सुंदर स्टॅच्यू बनवला आहे, मस्तच एकदम भारी वाटत होतं एकदम बघून. तिथेच खाली सरदार वल्लभभाई पटेल यांचं म्युझियमही होतं. त्यांच्या जीवनावर आधारित असं सर्व गोष्टी तिथे होत्या. त्यांची लायब्ररी, त्यांच्या आयुष्यात ज्याही काही घडामोडी घडल्या आहेत ते सर्व काही तिथे होतं. खूप छान पद्धतीने त्यांनी बनवलं होतं ते, मस्त वाटत होतं एकदम. आणि हे असं मुलांना दाखवलं ना, ह्याच्यातून मुलांनाही खूप माहिती मिळते, मुलांनाही इतिहासाबद्दल माहिती कळते. त्यामुळे त्या मुलांना खूप छान वाटत होतं बघून. हे छोटंसं थिएटरही होतं त्यांचं तिथं, त्यांची फिल्म तिथं लावलेली होती. त्यांचे फोटोज, हा भारताचा नकाशा, दोन होते भारताचे नकाशे, हे असं सर्व काही त्यांचं तिथे होतं. हे जंगल सफारीमध्ये जेही काही प्राणी आहेत, हे छोटंसं तिथं त्यांनी असं एक कॉर्नर बनवला होता. मग तिथून आम्ही आता जंगल सफारीला जाणार आहोत. हे आम्ही इथं LEDवर तर पाहिलंच, पक्षी प्राणी, तर खूप छान वाटत होते ते सगळे. आता प्रत्यक्षातही पाहणार आहोत. चला आता आपण जाऊयात जंगल सफारीला. हे आहे जंगल सफारीचं मेन गेट. इथून आतमध्ये गेल्यानंतर हे असं मुंगूस जे असतं ना त्याच्यासारखा हा प्राणी होता. हे आहे माकड, काळ्या तोंडाचं होतं. हे आहे जंगली मांजर, हे आहे शहामृग, खूप होते शहामृग तिथं. आणि हे आहे अजगर.
आणि इथले बरेच पक्षी आणि प्राणी मी पहिल्यांदा पाहत होते. खूप छान रंग होते या सर्व पक्ष्यांचे. पक्षी एक से एक बडकर होते तिथं. पक्षी खूप छान होते. त्यांचे रंग तर एक मस्त होते एकदम. हे बदकं बघा कसे एक रांगेत चालले होते. आणि पोपट जे होते ना, ते पोपटांचे पण कलर खूप छान होते तिथं. मस्त होते रंग एकदम त्यांचे. मोर तर मी पहिल्यांदा एवढ्या जवळून बघत होते. खूप मस्त वाटलं जंगल सफारी करून. मुलांना फार मजा आली. खूप छान वाटलं मुलांना. सर्व प्राणी पक्षी बघून खूप मस्त वाटलं. असा होता आमचा गुजरातमधील Day 1. 5 वाजले आहेत. आता आम्ही इथून निघत आहोत पुढच्या प्रवासासाठी. आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.